अंबाजोगाई शहराचे माजी नगराध्यक्ष व सर्व समाज बांधवांना संघटित करून कार्य करणारे स्वर्गीय बालासाहेब उर्फ तात्या दाजीसाहेब लोमटे नवाब यांचे सातवे पुण्यस्मरणानिमित्त शनिवारी अंबाजोगाई शहरात खडकपुरा येथे महाराष्ट्राचे प्रसिद्ध कीर्तनकार हबप भागवताचार्य श्री अनंत महाराज खानापूरकर यांच्या अमृतवाणीतून कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास भाविकांनी व मित्रपरिवारांनी, नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्यानंतर मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात आले. या कार्यक्रमास अंबाजोगाई शहर व परिसरातील सर्व पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. यावेळी कैलासवासी श्री बालासाहेब उर्फ तात्या दाजीसाहेब लोमटे नवाब यांच्या आठवणींना उजळणी देण्यात आली. तात्यांच्या निधनानंतर तात्यांच्या कार्यावर पावलं ठेवत सर्व समाज बांधवांना संघटित करून त्यांचे सुपुत्र अंबाजोगाई शहराचे माजी उपनगराध्यक्ष श्री बबन भैया लोमटे, दिनेश भैया लोमटे, महेश काका लोमटे, रणजित चाचा लोमटे व कृष्णा सुनील लोमटे हे अंबाजोगाई शहर व परिसरातील सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन सर्वांशी सलोखा ठेवत तात्यांचे कार्य पुढे घेऊन जात असल्याबद्दल अंबाजोगाई शहरातील सर्वपक्षीय नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते यांनी समाधान व्यक्त करून कैलासवासी बालासाहेब उर्फ तात्या लोमटे नवाब यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्यानंतर अन्नदान मोठ्या प्रमाणात करण्यात आले. Ambajogai Darshan न्यूज चॅनल परिवारातर्फेही आदरणीय तात्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.